नमस्कार, मी स्वाती ठोकळे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि आज मी जाणार आहे बाहेर. मला मंदिर पण घ्यायचं आहे आणि साडी पण घ्यायची आहे किंजूच्या बड्डेसाठी, कारण की किंजूचा बड्डे जवळ येतोय ना. आणि तिचे पप्पा पण येणार आहेत. त्यांना फक्त ना 15 दिवसाची सुट्टी भेटलेली आहे. त्यांना म्हटलं असू द्या, किंजूचा बड्डे आहे तर तुम्हाला यायलाच पाहिजे. ते म्हणत होते कशाला येऊ 15 दिवसासाठी, एक महिन्याची सुट्टी भेटली तर कसं जास्त दिवस राहता पण येतं ना आमच्याबरोबर त्यांना. पण म्हटलं जाऊ द्या, किंजूचा दुसरा बड्डे आहे ना, तर तुम्ही याच. तर मग ते येणार आहेत आता आणि ते 15 ऑगस्टलाच येणार आहेत. तिकडून 14ला बसणार, 15ला इथे येणार. तर आमचं प्लॅनिंग आहे त्यांना एअरपोर्टला आणायला जाण्याचं. तर बघू, पाऊस वगैरे नसेल तर आम्ही जाणार आहे नक्कीच त्यांना घ्यायला एअरपोर्टवरती. तर तुम्ही कंटिन्यू आमचे व्हिडिओ बघत राहा आणि किंजूच्या बड्डेचे पण व्हिडिओ सगळं आम्ही दाखवणार आहे तुम्हाला, आम्ही तिचा बड्डे कसा करणार आहे काय है ना पिल्लू. हा, <laughs> कसा करायचा बड्डे तुझा? मस्त मस्त करायचा बड्डे. आणि कोण येणार आहे तुझ्या बड्डेला? कोण येणार?
काय करते किंजू? साफ करते, ताट साफ करते.
बघू.
हा वाला.
तो वाला. ठीक आहे. थांब ना, ती कसला दाखवते.
टेडी बेअर वाला.
बघू कसा. हा, हा पण छान आहे. बघू, तू कोणता दाखवते? बघू, दाखव जरा, बघू कसं आहे.
सर्च तर करू दे मला.
हा, कर कर.
हे बा असा.
बघू. हा, हा पण छान आहे.
त्यांना बनवता येईल अशी डॉल? मॉन्जिनीस मध्येच घ्यायचं आपल्याला खालीच.
कुठे?
मॉन्जिनीस मध्ये.
हा, पण ना चॉकलेट केक घ्यायचा.
हे सब मोठ्या मुलांसाठी आहे.
अरे पण तिचा ड्रेस पण असंच आहे ना.
आहे तसा, पण केक कसा क्यूट असला पाहिजे ना किंजू सारखा.
हा.
मला तर ना पिंक पाहिजे असा, म्हणजे कलर.
पण ना कसा पाहिजे माहिती का?
काय डिझाईनच नाहीये.
मी कलर सांगते.
अरे बाबा.
हा वालाच घेऊया, मला हा आवडला.
तेच ना, छान आहे.
बघू कोणता. हा, छान आहे. पण ना चॉकलेट केक पाहिजे हा.
अगं बाई, त्याच्यामध्ये चॉकलेटच असणार, फक्त बाहेर वेगळी कलर ना, मी समजतच नाही मम्मीला.
अगं बाई, गेल्या बड्डेला ना ऐक, तिचा पप्पानी कोणता घेतलेला माहिती आहे का? बटर कोच घेतलेला. तिने स्वतःच्या बड्डेचा केक खाल्ला तिचा गेल्या वर्षी.
पण ॲनिमल्स नाही आवडत तिला.
तिला आवडतं कोणता माहिती आहे का? तिला आवडतं चॉकलेट.
डिझाईन सिलेक्ट करतोय मम्मी, फ्लेवर आपल्याला माहिती आहे. हो, हा भारी आहे.
हा घेऊया हा. हे बघ, हे बघ, हा.
अरे वा, छान आहे हा.
कसं सांगू आपण इथे सांगायचं टू करायला. इथे किंजूचं नाव किंजल आणि वरती डॉल.
हा,
हे मस्त आहे, हा सिलेक्ट करते. पप्पाला एकदा विचारूया आपण.
पप्पाला पण फोटो पाठव, म्हणजे पप्पा पण बघतील.
किंजू मारतील तुला, फटके पाहिजे तुला, फटके.
देणार देणार.
किंजू बघ किती करते.
खाऊया आता, लय भूक लागली मला. करूया सुरुवात.
किंजूला पण चारा.
किंजू मस्त खाते बघ ना किती.
हा. हा.
थोडं लोणचं पण खा किंजू. किंजू अय अय.
ए काय पडली? काय झालं? काय झालं?
बाय.
चल फोन घेऊन ये. चला जायचं आता घरी.
ए घरी जायचं आता किंजू.
किंजू घरी जायचं आता, चल. ए घे ग फोन. चल चल, चप्पल घाल.
खेळू दे, खेळू दे.
सोनू चप्पल घेते या, आणि एक चप्पल घेण्यासाठी आता 10 तास लावल सिलेक्ट करायला, 10 तास लावेल. कोणती घेते बघू? ती मगाची चांगली होती ना ग. होय,
मगाशी पण चांगली होती.
बघू ही वाली.
मगाशी चांगली होती. ब्लॅक कलर घेते.
हा
फायनली डिसाईड केलेले आहे आमच्या सोनूनी.
हा पण चांगला वाटतोय
कलर
तुला जो पाहिजे तो घे बाबा, तुझं काय नाही.
कोणता कलर घेते? हा छान वाटतोय, व्हाईट वाला.
हा वाला व्हाईट वाला चांगला आहे.
हा व्हाईट वाला छान दिसतो, पण तू तुझ्या मनाने घे बाबा, परत म्हणशील.
घाल ना आता चप्पल नाही ना.
व्हाईट ना काय कुठल्या पण ड्रेसवर सूट होतो ना.
हा ना.
झालं का? चला
चल ग किंजू.
चल. किंजूला पण चप्पल घ्यायची आहे ना तुला? चला आता घरी जायचं आहे ना चप्पल तुला? ओ सगळ्या रस्त्याने बघा कसं चालतंय. चला चला लवकर चला, घरी जायचंय, पाऊस येईल. तेच तर सांगते ना, मी तिथं उतरते. माझ्या साड्या ब्लाऊज शिवाय टाकलेलं ते घ्यायचं आहे. तू हिला घेऊन जा घरी. तर परत तिला चालत जायचं म्हणलं ना घेऊन, लय हालत खराब होती.
माझ्या.
चला आपण रस्त्यात उतरू, तिथे मध्येच दुकान आहे ना. चला किंजू झोपली वाटतं किंजू.
चावी घे.
चावी घे, चावी. बाय. अजून शिवले नाहीत. किती वेळ झालं टाकलेलं तरी काय फायदा झाला का बघ बरं. एक वेळ आधीमध्ये मी यायला पाहिजे होतं. साड्याच घेऊन जाते आता घरी. मी आताच आले साड्या घेऊन. ब्लाऊज अजून त्याने शिवलेच नाहीत. आणि ह्या बघा, ह्या माझ्या डेली वेअरच्या आहेत आणि ह्या दोन आपल्या कधी तर घालायच्या आहेत सणासुदीला. तरी ब्लाऊज शिवलेच नाहीत अजून त्यांनी. किती 15-20 दिवस झाले टाकलेत, पण अजून शिवले नाहीत. जरा ढिलाच आहे तो माणूस. चला आता ही व्यवस्थित लावून ठेवते कपाटात. तर बघा अशा आहेत. तर ग सोनू जरा आवाज. तर बघा खूप दमले. बाहेर गेलं ना खूप दमायला होतं. काय होतं, किंजू ना कोणाकडे जातच नाही, तिला मलाच घ्यायला लागतं. मग एवढं मला थकायला होतं ना. तर अजून संध्याकाळचं जेवण बनवायचं आहे, एक रेसिपी शूट करायची आहे. तर आता थोडा आराम करते मी. आता तर बघा 5:30 वाजले येऊस तरच घरी. आता थोडासा एक तासभर आराम करते, नंतर मग संध्याकाळचं जेवण पण बनवते. चला मग, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेन सबस्क्राईब करा. बाय.